नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? तुम्ही तर सर्व चांगलेच आहेत असं मी सदैव प्रार्थना करते. सदैव चांगलेच राहा. बघा पुरीनी रांगोळी किती मस्त काढली आहे, तुम्ही बघू शकता. चला आता तुम्हाला दाखवते पूजाची काय काय तयारी केली तर. हे कोण? कोको कोको बोला, कोको नाही बोलत. इकडं राधा का नाही दा. बघा आपण असं काढलंय महादेव बेलाच्या पानावरती, बघू शकता तुम्ही. इकडं आणले पप्पाच्या, मिट्टूच्या पप्पांनी आणले तर फुलं आणले तर हराळी हे सगळे पत्ते आणले तोडून पानं. आमच्याकडे ह्याला पत्री म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात नक्की सांगा. बघा हे असं काढलंय महादेव, अशी काढली रांगोळी. इकडं आहे ही सगळी आपली पूजाची थाली. आता सगळं व्हायचंय. हे बघा अशी केली देवाची पण पूजा, बघू शकतात मैत्रिणींना तुम्ही. पण मी आज फराळ करणार आहे, आपल्याला काय कडक काय उपास होत नाही. चला आता आपण हळदी कुंकू पार्वतीला, विभूती गुलाल महादेवाला, जसं येतं तसं काढलाय आपला बुक्का, ते तांदूळ. आता आता पेलते भाऊ, दाखवते तुम्हाला आता सगळे पूजा आपली कशी येते. वाहते आता सगळी पत्री ते एवढे सगळे वाहते आता. आणि इकडं आपल्याला हरतालिकेची कहाणी पण वाचायची, कहाणी वाचते मैत्रिणींना, दाखवते नंतर. आता सगळी पूजा वाहिल्याच्या नंतर कशी झाली पूजा कमेंटमध्ये नक्की एकदा सांगा. लाईक सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.
मग तुला तुझ्या सखीने एका घोर अरण्यात नेले. तिथे गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास. तिथे माझे लिंग लिंग पार्वतीसह स्थापिलेस. त्याची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलेस. त्या पुण्याने येथील माझे आसन हलले. नंतर मी तिथे आलो. तुला दर्शन दिले आणि वर मागण्यास सांगितले. तू म्हणलीस, आपण माझे पती व्हावे याशिवाय दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली. गुप्त झालो. पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू विसर्जन केलीस.
बघा मैत्रिणींनो, अशी झाली आपली पूजा.
मैत्रिणीसह त्यांचे पारणे केलेस.
कथा ऐकायला चालू आहे.
इतक्यात तुझा बाप तिथे आला. त्याने तुला इकडे पळून येण्याचे कारण विचारले. मग तू झालेली हकीकत त्यांना सांगितलीस. पुढे त्यांनी तुला.
किती वेळ होतं ते उगा असं लागलं झालं तर नाही तर किती वेळ तिथंच टाईम. बाई, मग कोण आलं? मावशी वारल्या. म्हणून स्टॉपच करतात ते खुल्या राहिला नाही ना आपला.